नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला आता पॅन कार्डबद्दल एक अतिशय खूप मोठा नवीन बदल झालेला आहे, एक नवीन नियम आलेला आहे. तो नियम अजून बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. मी याच्या आधीसुद्धा व्हिडिओ बनवला होता, परंतु बऱ्याचशा लोकांना माहीत नसल्यामुळे परत मी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, माझं नाव भारत सेना. मी गव्हर्नमेंटच्या स्कीम व सरकारी योजना माझ्या चॅनलवरती सांगत राहतो. तर तुम्हालासुद्धा असं वाटत असेल की तुम्हाला गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारच्या योजना माहिती झाल्या पाहिजे, तर मला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, कारण त्यांना गव्हर्नमेंट स्कीम हे माहिती होतात. ठीक आहे, आणि मित्रांनो माझा बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून हे जर नवीन जो नियम आलेला आहे पॅन कार्डचा, हा नवीन नियम या ठिकाणी तुम्हाला समजलं पाहिजे. आणि याचा उद्देश फक्त एवढाच आहे, गोपनीयता, त्याचबरोबर सुरक्षितता, फ्रॉड आणि भेसळ कागदपत्र रोखणे, असा याचा उद्देश आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, रमीसारखे जे फ्रॉड गेम आहे या गेमना बळी पडू नका मित्रांनो. रमी झालं आणि समाज माध्यमांवरती, सोशल मीडियावरती जे अश्लील व्हिडिओ आहे ते ज्याच्यावरसुद्धा तशा व्हिडिओला रिपोर्ट मारा मित्रांनो. इंस्टाग्रामवरचे अश्लील व्हिडिओ दिसतात त्यांना रिपोर्ट मारा. त्याचबरोबर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन नवीन योजना सरकार काढत आहे. निवडणुका जेवढ्या जवळजवळ येत आहे मित्रांनो, तेवढं तेवढं सिलेंडरचे भाव कमी होत आहे, पेट्रोलचे भाव कमी होत आहे, खाद्यतेलाचे भाव कमी होत आहे, सोन्याचे भाव कमी होत आहे. तर मित्रांनो, माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की लोक योजनांसाठी गल्ली गल्ली भटकत आहेत. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंट स्कीम भेटल्या पाहिजे, सरकारी योजनांचा फायदा या ठिकाणी तुम्हाला झाला पाहिजे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा नियम असा आलेला आहे. याच्या आधी तुमचं पॅन कार्ड हे नॉर्मल पॅन कार्ड होतं सर्वांचं, ठीक आहे, आणि आधार कार्डसुद्धा नॉर्मल होतं. ठीक आहे, परंतु आता नियम असा आलेला मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या पॅन कार्डला तुमचं आधार कार्ड हे लिंक करणं अनिवार्य केलेलं आहे सरकारने, कारण ते जर नाही केलं तर तुम्हाला खूप मोठी अडचण या ठिकाणी येऊ शकते. काही महत्त्वाचं कागदपत्र असलं, काही महत्त्वाचं काम असलं तर या ठिकाणी तुमचं अडचण या ठिकाणी तुम्हाला येऊ शकते. म्हणून तुमच्या पॅन कार्डला तुमचं आधार कार्ड हे करायचं आहे अटॅच. आता मी तुम्हाला कशाप्रकारे करू शकता ते सुद्धा सांगणार आहे मित्रांनो. तर बघा, सर्वप्रथम सध्या तरी मार्केटमध्ये लूटमार सुरू आहे मित्रांनो. 1000 रुपये लिंक करण्याचं सध्या मार्केटमध्ये घेत आहे. पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करण्याचा हजार हजार रुपयाची लूटमार या ठिकाणी मार्केटमध्ये सुरू आहे. खरं तर चुकीचं आहे मित्रांनो, अशा प्रकारची लूटमार झाली नाही पाहिजे. पण असू द्या मित्रांनो, माझे जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना ही गोष्ट आधीपासूनच माहिती आहे, जेणेकरून अशा अडचणी त्यांना येत नाही आणि त्यांचे पैसेसुद्धा वाया जात नाही. तर तुम्हीसुद्धा मला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पण अशा अडचणी आल्या नाही पाहिजे आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना माहिती पडल्या पाहिजे. तर बघा मित्रांनो, त्याचबरोबर मित्रांनो, जेव्हा सरकारच्या योजना येतात, गव्हर्नमेंटच्या स्कीम येतात आणि तुम्ही कुठल्याही शासकीय कार्यालयात जर जात असाल मित्रांनो आणि त्या ठिकाणी तुम्हाला पैसे मागण्याचं काम, पैसे खाण्याचं काम या ठिकाणी होत असेल, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कुठल्या पण अधिकाऱ्याने तुम्हाला पैसे मागले तर अजिबात द्यायचे नाही मित्रांनो, कारण आपले कष्टाचे पैसे आहे. त्या अधिकाऱ्याचं स्टिंग ऑपरेशन करायचं, रेकॉर्डिंग करायची किंवा व्हिडिओ काढायचा, अशा प्रकारे त्या अधिकाऱ्याची कंप्लेंट करायची किंवा मौखिक कंप्लेंट वरिष्ठ अधिकाऱ्याला कंप्लेंट करायची. आणि तुमच्याकडे वेळ नसेल, ते पण तुम्हाला जमत नसेल मित्रांनो, तर एक पत्र घ्यायचं, त्या पत्रावरती ते अधिकारी कशाप्रकारे पैसे खातो, तुम्हाला कसे त्रास देतो ते पत्रावरती लिहायचं. आणि ते जे पत्र आहे हे त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी, समजा जर ग्रामसेवकने जर पैसे खाल्ले या ठिकाणी, तर त्याचं पत्र तुम्हाला सर BDOकडे ते तक्रार करायची. आणि ते BDOने जर पैसे खाल्ले तर त्याची तक्रार जो CO असतो, डेप्टी CO, त्याच्याकडे करायची. डेप्टी COनं जर पैसे खाल्ले तर त्याची कंप्लेंट सरळ एखाद्या वरिष्ठ IAS अधिकाऱ्याकडे करायची किंवा त्याची तक्रार जिल्हा लेवलवर करायची. आणि कलेक्टरनं जर पैसे खाल्ले असतील तर तुम्ही त्याची तक्रार या ठिकाणी मंत्रालयात करू शकता किंवा तुमच्या आमदार भवनामध्ये सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही त्याच्या वरिष्ठ व्यक्तीकडे ते तक्रार करू शकता. अजिबात कुठलाच व्यक्ती तुम्हाला पैशाची मागणी या ठिकाणी करणार नाही, कारण मित्रांनो सरकारी जे अधिकारी असतात हे आपले सेवक असतात, हे जनतेचे सेवक असतात मित्रांनो. म्हणून त्या ठिकाणी त्यांना एक रुपयासुद्धा त्या ठिकाणी द्यायचा नाही. त्यांना सरकार पैसा देते, आपण टॅक्स भरतो म्हणून त्यांना त्या ठिकाणी पगार भेटतो, ठीक आहे. आपण सगळे टॅक्स भरतो म्हणून त्यांना पगार भेटतो मित्रांनो. तर एक रुपयासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी त्यांना द्यायचा नाही. पैसे मागितले तर स्टिंग ऑपरेशन करायचं किंवा व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकायचा आणि ते व्हिडिओ सरळ पोलीस स्टेशनला दाखवून टाकायचा. आणि एखाद्या PSIनं किंवा पोलीस अधिकाऱ्यानं जर तुम्हाला पैसे मागितले तर त्या PSIची तक्रार तुम्ही SPकडे करू शकता, जिल्ह्याकडे, ठीक आहे. बिनधास्त करायचं, काही घाबरायचं नाही मित्रांनो, कारण मित्रांनो हे लूटमार खूप जास्तच माजलेली आहे. याच्या संदर्भात आपल्याला सर्वसामान्य माणसाला पाऊल उचलायचं आहे मित्रांनो. वाईट गोष्ट ही वाईटच गोष्ट असते, ठीक आहे.
तर अशा प्रकारे बघा, हा पॅन कार्डचा नियम आला ना मित्रांनो, की काही दोन शब्द महत्त्वाचे होते म्हणून मी थोडा अवांतर बोलवला मित्रांनो, परंतु ते आपल्या भविष्यासाठी ते चांगलंच होतं. तर बघा, अशा प्रकारचा पॅन कार्डचा नियम या ठिकाणी आलेला आहे. लवकरच तुमचं आधार कार्डाला अटॅच करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढची अडचण या ठिकाणी येणार नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, ही बऱ्याचशा लोकांना या गोष्टी माहिती नाही आहे, त्याकरता तुम्हाला एक काम करायचं आहे. ते काम म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपच्या सर्व ग्रुपवर टाकून द्या, जेणेकरून सर्वांनासुद्धा माहिती झालं पाहिजे हा नियम. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला धन्यवादसुद्धा म्हणतील, जेणेकरून तुम्ही एवढा महत्त्वाचा व्हिडिओ टाकला व्हॉट्सअपच्या ग्रुपवर. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर टाका, जेणेकरून स्टेटस बघणाऱ्या लोकांनासुद्धा समजेल की बा किती महत्त्वाची माहिती स्टेटसवर टाकतात दादा. कारण समोरच्या पाहणाऱ्यालासुद्धा लाज वाटेल की खूप महत्त्वाची माहिती स्टेटसवर टाकतात आणि आपण कोणाचा बड्डे, मुलीचा फोटो, आलतू फालतू गोष्टी स्टेटसवर टाकत राहतो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा नियम होता. मला क्षमा करा जर मी तुम्हाला जास्त वेळ घेतला असेल तर. ठीक आहे, आपण भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह आणि नवीन नियमासह याच्या समोरच्या व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना भारत सेनाकडून जय हिंद, जय महाराष्ट्र.